माननीय नामदार विखे साहेब, मंचकावर उपस्थित सर्वच शिर्डीतील नेते आणि उपस्थित कार्यकर्ते बंधूंनो, साहेब, ही निवडणूक काही आपल्याला नवीन नाही. आपल्याला दोन हजारची निवडणूक ज्ञात आहे. आपण त्याही काळामध्ये नव्या जुन्याचा मेळ घालून ज्या शिर्डीचा आपण रूप बदलण्याचा प्रयत्न केला, की आता योगेशने सांगितल्याप्रमाणे विकासाच्या मुद्द्यावरच ही निवडणूक लढली पाहिजे. आपण सांगितलं पाहिजे की दोन हजार मध्ये जेव्हा निवडणूक झाली तेव्हाची परिस्थिती काय होती आणि आजची परिस्थिती काय आहे. त्यावेळी पाण्याची परिस्थिती काय होती, आजची परिस्थिती काय आहे, रस्त्याची परिस्थिती काय आहे. इतका विकासाचा डोंगर आपण उभा केलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, साईबाबा संस्थांमध्ये किंवा इतर सगळ्या संस्थेमध्ये आपलं वर्चस्व आहे. असं असताना आपल्याच विचाराचं, आपल्याच पक्षाचं त्या ठिकाणी सत्ता ही येणं गरजेचं आहे आणि ती येणार आहेच. पण त्यासाठी आपल्याला साहेब सर्व घटकांना सोबत घेऊन जावं लागेल. आता योगेश सांगितल्याप्रमाणे कुठल्याही जातीपातीला थारा न देता ज्याच्याकडे व्हिजन आहे, अनुभव आहे, अशा प्रकारच्या कार्यकर्त्याला आपण संधी द्यावी. कारण ही निवडणूक थोडीशी वेगळी आहे. जेव्हा ग्रामपंचायत बरखास्त होऊन नगरपालिका झाली होती, नव्वदला ग्रामपंचायत बरखास्त झाली आणि नगर परिषदेची स्थापना झाली होती, तर दहा वर्ष प्रशासकीय राजवट होतं आणि आताही तशीच अवस्था आहे साहेब. दोन हजार एकवीस मध्ये पासून आता चोवीस पर्यंत प्रशासकीय राजवट आहे. त्याही वेळेस जनतेतून नगराध्यक्ष होता आणि प्रभाग होता, याही वेळेस जनतेतून नगराध्यक्ष आहे आणि प्रभाग आहे. त्यामुळे इलेक्शनची थोडीशी अशी गुरफट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अनेक ठिकाणी पण पाहिलं की नगराध्यक्ष एका पक्षाचा होतो आणि खाली वेगळा होतो. असं होणार नाही यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी त्यासाठी आपण पक्षाची बांधिलकी आहे, आपली संघटनेशी बांधिलकी आहे, हे विचारात ठेवून आपण काम करावं लागेल आणि निश्चितपणे आपण त्यासाठी सहकार्य कराल. आपल्याला खूप मोठा इथला अनुभव आहे, प्रत्येक कार्यकर्त्यांशी आपली नाळ आहे, जुळलेली आहे, आपल्याला माहिती असल्या कारणानं आपण ते करावं आणि जुना आणि नवा याचा मेळ घालून या ठिकाणी आपल्या पक्षाचं, आपल्या विचाराचा नगराध्यक्ष आणि आपलेच तेवीस नगरसेवक निवडून येतील अशा प्रकारची अपेक्षा मी व्यक्त करतो आणि माझी इच्छा थांबवतो.